फार गंभीर गोष्ट आहे. याच्यावर कोणी विचार केलेला नाही, या गोष्टीला कोणी लक्ष घातलेलं नाही. आणि तुम्ही सांगता की आम्ही हे करतो आणि ते करतो. जे गोष्टी करायला पाहिजे त्या दृष्टीनं माणसं उभे करायला पाहिजे, तरुणांना उभं करायला पाहिजे, रोजगार द्यायला पाहिजे, शिक्षणाचा विषय घ्यायला पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न हाताळायला पाहिजे आणि हे प्रश्न तसे दादांकडे राहतात. म्हणून यापुढे आपल्याला आपल्या समाजातल्या युवकाला कमीत कमी 10 लाख ते 1 कोटीपर्यंत भाग भांडवल मिळण्यासाठीचं जे कर्ज आहे आपल्याला ते मिळालं पाहिजे. या व्यासपीठावरून माझी अशी मागणी राहील की वसंतराव नाईक महामंडळाच्या ऐवजी दशनाम गोसावी समाजासाठी स्वतंत्र महामंडळ जर आलं आणि त्याच्यासाठी जर 50 कोटी 100 कोटीची मागणी करता आली तर ती पण मागणी करू. अशा अनेक मागण्या आहेत. शिक्षणाचा प्रश्न आहे, गुणवत्तायुक्त शिक्षण आहे. मी जर उभा राहिलो तर या सगळ्या प्रश्नाची नुसती जंत्री आहे. मी या ठिकाणी जास्त बोलणार नाही. मी एवढंच म्हणेल की दशनाम गोसावी समाजाबरोबर मी स्वतः व्यक्तिशः तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी राहणार आहे. याचबरोबर आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष संस्थेशी आणि आपल्या समाजाशी एकरूप होऊन तुमचे प्रश्न ते आमचे प्रश्न अशा प्रकारची भूमिका घेऊन या सगळ्या प्रश्ना सोडवणुकीसाठी प्रत्यक्षात काम करायला आम्ही सज्ज आहोत, हा विश्वास देतो.